नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज आपण पोहोचलो आहोत शांततेचा, श्रद्धेचा आणि तपस्येचा संगम असलेल्या कण्हेरी मठात. कोल्हापूर जिल्ह्यात वसलेला हा मठ केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर मनाला स्थैर्य देणारा आध्यात्मिक अनुभव आहे. इथे येताच मन आपोआप शांत होतं, जणू काळ थांबतो आणि आत्मा बोलू लागतो. कण्हेरी मठाचा इतिहास अनेक शतकांपूर्वीचा आहे. या भूमीने अनेक संत, साधक आणि योगींना घडवलं. त्यांच्या तपश्चर्याची ही जागा आजही पवित्र मानली जाते. इथे पाऊल टाकताच जाणवतं, ही जागा काहीतरी वेगळी आहे. इथे हवासुद्धा भक्तीची भाषा बोलते. मठाभोवती पसरलेला हिरवागार निसर्ग, पक्ष्यांचा किलबिलाट आणि वाहणाऱ्या वाऱ्यांची सुस्कुरा, हे सगळं मिळून मनाला प्रसन्न करतं. इथे आल्यावर मोबाईल, गोंगाट, चिंता सगळं मागं पडतं. फक्त मन आणि परमेश्वर उरतो. कण्हेरी मठाचं खरं सौंदर्य त्यांच्या शांततेत आणि साधेपणात आहे. इथे कोणताही दिखावा नाही, फक्त श्रद्धा आहे आणि मनापासून केलेली प्रार्थना आहे. इथे बसून डोळे बंद केले की मन आपोआप अंतर्मुख होतं. आम्ही मस्त असं इथे गार्डनमध्ये पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, छान अशी ऋषीमुनींची त्यांनी प्रतिमा काढलेली आहे. साईडला मस्त झाडं वगैरे, खूप छान आणि एकदम निसर्गरम्य असं वाटतं इथे आल्यानंतर. तुम्ही पण कोल्हापुरात असाल किंवा इतर कुठल्याही ठिकाणी असाल तर नक्की एकदा इथे कोल्हापूरच्या ह्या मठाला भेट द्या. आणि हे सगळं मी तुम्हाला Part 1मध्ये थोडंफार दाखवत आहे. नेक्स्ट पार्ट याच्यापेक्षा अजून इंटरेस्टिंग असणार आहे. नेक्स्ट पार्ट पण तुम्ही बघा आणि हा व्हिडिओ पण तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, खूप छान वाटणार आहे तुम्हाला. इथे येणारा प्रत्येक भक्त आपली एक कथा घेऊन येतो. कोणी मन शांतीसाठी, कोणी नवसासाठी, तर कोणी फक्त स्वतःला शोधायला. अनेक लोक सांगतात, इथे आल्यावर त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतात. बघू शकता, आतमध्ये पण मस्त सर्व असे काही ऋषी मुनी वगैरे आहेत. आणि ध्रुव बसलेला, त्याला म्हटली होती मी चप्पल काढून घे आणि मग बस, पण मुलं काही ऐकतात का? सर्व ऋषीमुनी आहेत, बघू शकता. खूप छान असं वाटतं, एकदम जिवंत प्रतिमा आहेत की काय, आणि त्या आपल्याशी बोलतात, आपल्याला काहीतरी सांगतात असं इथं गेल्यावर वाटतं. खूप मस्त, एकदम म्हणजे छान वाटतं. नक्की एकदा भेट द्या.
आणि आता आपण चाललेलो आहोत कण्हेरी मठातील अतिशय पवित्र अशा एका विशाल झाडांकडे. हे झाडं केवळ झाडं नाहीत, तर श्रद्धेचा साक्षीदार आहेत. अनेक वर्षापासून हे झाडं भक्तांच्या विश्वासाचे केंद्र आहेत. ते झाडं आता आपण पुढे बघणारच आहोत. आणि ह्या झाडांखाली बसून अनेक साधूंनी तपश्चर्या केली, ध्यान साधलं. तुम्ही बघितलंच, आजही लोक इथे येऊन मनातल्या गोष्टी सांगतात, प्रार्थना करतात आणि मन हलकं करून जातात. जणू हे झाडं ऐकून घेतात आणि शांतता परत देतात. बघू शकता तुम्ही, खूप मस्त आणि किती त्यांनी व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. आजही एकदम असं इतकं निसर्गरम्य वाटतं ना बघितल्यावर, खूप मस्त. मला तर हे ठिकाण खरंच कोल्हापूरमधलं हे सर्वोत्तम असं बेस्ट ठिकाण मला हे वाटलं आणि मस्त एकदम मोहक असं. बघा, त्यांनी एकदम म्हणजे कलाकृती पण अतिशय छान वगैरे मस्त आहे. बघा, असंच आपल्याला पुढे पुढे आपण बघत जाणार आहोत. एकदम स्वच्छता पण भरपूर आहे इथे. खरंच ही लोकं जी असतात तिथे काम करण्यासाठी खरंच खूप स्वच्छ असं त्यांनी ठेवलेलं आहे. आणि तिकीटही जास्त काही नाही आहे. नक्की मुलांना घेऊन इथे भेट द्या. आणि आता आपण आलेलो आहोत इथे विषारी झाडं आहेत, कोणत्याही रोपाला स्पर्श करू नका असं त्यांनी लिहिलेलं आहे इथे. तर आपण बघताना थोडी दक्षता घ्यायची, काळजी घ्यायची आणि सर्व झाडं असे एक एक करून बघायची. जी झाडं आपण कधी बघितलेली नाही ती पण झाडं इथे आहेत. इथे उभं राहिल्यावर आपल्याला जाणवतं, आनंदासाठी फार काही लागत नाही. थोडी श्रद्धा, थोडी शांतता आणि परमेश्वरावर विश्वास पुरेसा आहे. बघा, जर तुम्हाला आयुष्यात कधी थांबावंसं वाटलं, मनाशी बोलावंसं वाटलं तर कण्हेरी मठ एकदा नक्की या. हा अनुभव शब्दात नाही, तो मनात साठवायचा असतो. बघू शकता तुम्ही, सगळ्या प्रकारची इथे झाडं आहेत. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि यातली कुठली कुठली झाडं तुम्हाला माहिती आहेत कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आलेल्या आहात का कण्हेरी मठला भेट द्यायला ते पण कमेंट करा. आणि हे सगळं Part 1च आहे आपला, Part 2 लवकरच uplod करेल. तोपर्यंत तुम्ही Part 1ला खूप खूप असा प्रोत्साहन द्या, सपोर्ट करा आणि एकमेकांना शेअर करा, जेणेकरून ज्यांनी बघितले नाही ते पण बघतील, येतील आणि खूप मस्त वाटेल प्रत्येकाला इथे आल्यानंतर.
भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट पार्ट हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. नेक्स्ट पार्टला तुम्ही बघायला विसरू नका आणि Part 1ला पण भरपूर असं प्रोत्साहन द्या. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. पुढे कंटिन्यू करा तुम्ही व्हिडिओ.